गेम नंबर तीन.
गेम नंबर तीन, राईट. हा एक फिजिकल टास्क असेल, तर यासाठी मुलींनी मागे चालले जा, मुलांनी पुढे या.
ए चला मुलांनी या. चला चला
मुलांनी मागे या. ओके ओके ओके
रासम पुढे.
नाही, आधार कार्ड वरती मेल लिहिलं चालतं. येस, तेच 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 करतोय आपण, तेच करतोय. हे गेम्स असतील fifty point each. Okay okay आम्हाला एक टेबल सारखं किंवा खुर्ची काहीतरी हवं आहे, समथिंग प्लेन जे आपण दोघं टीम्स
खेळू शकतो काय?
Red hand, red hand. Okay okay, चलो आता पुढचे जे गेम आहेत ते फिफ्टी पॉईंट वाले असतील पर.
मला वन साइड असो खायत राहणार.
ओके, एक प्लेन टेबल मिळू शकेल? Any plain? देवा, टीम कुणाल.
तिकडे विचार, तिकडे विचार.
ओके, इकडे विचारूया. तुम्हाला काय वाटतं, सध्यापर्यंत कोणती टीम स्ट्रॉंग आहे? टीम कुणाल, टीम अंकिता. चला आपण पुन्हा एकदा अटेंडन्स घेऊया. Team Ankita, can you make some noise? दोघी साईडने हा <laughs> तुम्ही स्पॉट करून घ्या. ओके, चलो team Kunal, make some noise. हो हो हो, अजून चार दिवस आवाज काढायचा आहे, सगळ्यांनी कमी ओरडा. ठीक आहे, चलो रेडी. ओके, तर आपण अं, दोघंही टीम्स मधनं एक एक रिप्रेझेंटेटिव्ह, मेल मेल डायरेक्ट नवरा. ओके, नवरदेव आपल्या समोर आहे.
मंदार दादा, मंदार दादा, मंदार दादा, मन-
नवरदेवच्या समोर कोण हट्टकट्टा कोण जाणार आहे? ओके, बापरे. <laughs> ओके, चलो चलो, ग्रेट.
मंदार दादा,
ओके
ए मंदार दादा ये ना.
येस, गेम सुरू करण्याआधी गेम सुरू करण्याआधी सगळ्यांना विनंती करेल की एक एक पाऊल मागे जा, एक एक पाऊल.
ए तेजस,
आपल्याला जास्त मोठा मैदान नाही. नाही नाही नाही, एक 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 पाऊल अजून मागे जाऊया, जेणेकरून आपल्याला मोठा ग्राउंड मिळेल. ओके, येस, एक रिप्रेझेंटेटिव्ह लवकर लवकर ठरवा.
बाबा बाबा नको
ओके, बाबा नाही.
नको.
हे हे इथे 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 माइंड गेम खेळायला बाबा आल्यावरती कुणाल दादाला हरावंच लागेल किंवा तो स्वतःच हारणार. Okay
बाबा या, बाबा या.
okay okay, great great great. Okay, चलो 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 चलो. ओके, चालेल चालेल चालेल. दोघेही दोघेही बाबा. एक friendly fight, friendly fight, friendly fight.
काका काकाच फक्त.
मागे नाही यायचा.
Okay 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 bouncers. Okay, तर दोघांनी इकडे या. कुणाल दादाचे जे बाबा आहेत त्यांना पण मी इकडे इन्व्हाइट करतो, त्यांनी पण इथे उपस्थित राहा. एक सोपा गेम आहे. ओके, थोडा वाईट करूया, थोडा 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 अंतरावर जाऊया याला.
नको तो ह्याचा घे ना पहिले पंजाचा, नंतर बाबांसोबत वेगळा खेळ.
ओके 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 पंजा नाहीच घेत आहे, पंजा आपण मुलां यंग मुलांमध्येच घेऊ. Okay, not no not not a problem. तर इथून कोणतरी एक रिप्रेझेंटेटिव्ह मला हवाय टीम कुणालकडून.
काका कुठे आहेत? काकांना बोलवा.
येस, या, कुठे आहेत?
कुठे आहेत? आ, काका आले.
येस, ओके. तुम्हाला आता एक कार्य दिलं जाईल दोघांनाही. सिम्पल टास्क असेल, सगळ्यात सोपं टास्क असेल, ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि ते करण्याला फक्त हे दोघांच नाही, तुमच्या सगळ्यांची मदत लागेल.
ओके,
ओके, तो टास्क आहे तुम्हाला एका वेळेस मॅक्झिमम सगळ्यात जास्तीत जास्त गॉगल्स वेअर करायचे आहेत. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांच्या जाता. तुमची वेळ सुरू होते आता. मॅक्झिमम गॉगल्स वेअर करायचे, मॅक्झिमम गॉगल्स वेअर करायचे.
घाला घाला गॉगल्स, गॉगल्स घाला घाला.
आरामात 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 आरामात. मॅक्झिमम गॉगल्स वेअर करायचे, मॅक्झिमम गॉगल्स wear करायचे.
अरे गॉगल्स गॉगल्स
चष्मा चालेल, चष्मा आणि गॉगल्स, चष्मा goggle, any glasses, any glasses, any glasses, any glasses, any glasses, any glasses.
तुझा दे, तुझा दे. अरे द्या
आरामात आरामात, त्यांना कुठेही लागतं कामा नये. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. कमन कम कम, चलो चलो चलो, come on fast.
लवकर
The timer is going up. The countdown start here.
लवकर लवकर,
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, and the time stop now.
पटकन पटकन लावा.
Stop, stop, stop.
लागलेला होता, लागलेला होता.
थांबा रे, थांबा, थांबा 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 थांबा. दोघं काकांचा विचार करा, दोघंही काकांचा पण विचार करा, ते बॅलन्स करतात. थांबा, एक आहे, सगळ्यांनी मागे जा, सगळ्यांनी मागे जा. थांबा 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 थांबा. चलो चलो, go behind, go behind, go. सगळ्यांना विनंती. ओके, थांबा रे, थांबा थांबा थांबा, एव्हरीवन, थांबा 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 थांबा.
खाली पडला, खाली पडलेला तो, खाली पडला.
ऐका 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 ऐका.
तो बोलला ना पण बोलला ना, तो बोलला.
ऐका, Relax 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 relax. चष्मा गॉगल सोबत. ओके, रिलॅक्स. थांबा रे, ते तुम्ही सगळे भांडता, ते दोघं काका असे थांबलेत.
तिकडे बघ.
रिलॅक्स एका जागेवरती. येस, असणारच. त्यासाठी हे बघा, आपण गेमवर येऊयात, पण आपण हे गेम त्यासाठी करतोय मजेसाठी, राईट? त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना थोडं दोन दोन पाऊल मागे जाणार आणि दोघांनी एवढा वेळ बॅलन्स केलं तर त्यांचा एक फोटो एकत्रपणे आला पाहिजे ना. ऐका, camera team, you can capture this. काकांना बहुतेक पुढचं दिसत पण नाही तर.
जवळ आहे जा.
ओके ओके आपण एक एक करून मोजूया. ओके, फॉर अलाव करण्यासाठी मी तुम्हाला, ऐका ऐका, तर गॉगल आणि चष्मा असं दोघेही सांगितलं होतं. गॉगल आणि ग्लासेस, चष्मा, एनिथिंग, सगळं अलाउड आहे. गॉगल आणि चष्मा, गॉगल, गॉगल आणि चष्मा, ठीक आहे, गॉगल आणि चष्मा. ओके, आणि आणि मोबाईल्स, जे मोबाईल मध्ये रेकॉर्ड करतात त्यांनी थोडा अंतरावर करा, जेणेकरून कॅमेरा टीम. आपण एक एक करून मोजूयात. बघा, गॉगल्स आणि चष्मा, everything is allowed.
ए नाही नाही, काय ए, काय कुणाल काय?
Okay, everything is allowed. Okay okay
नाही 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 नाही, आमच्याकडे सगळे चष्मे वाले आहेत.
तर ते परत अनफेअर होईल.
आम्हा असं करूया, अ, चष्माला दहा मार्क आणि गॉगलला पाच मार्क.
नाही नाही, ऐका ऐका, सोपं करूयात. आणि हे बॅलन्स आहे, ह्यांना मला लवकर मुक्त करायचंय, राईट? तर आपण एक एक करून मोजूयात.
टास्क कसं असतं तुला सांगतो, एका वाक्यात उत्तर द्या म्हटल्यावर एका वाक्यातच उत्तर द्यायचं.
एक <laughs> टफ फाईट इथे झालंय. आणि ओके, आपण आपण मोजूयात, आपण मोजूयात. इथून सुरुवात करूयात आपण, एक एक मोजूयात. कोणीतरी मदत करा मला. ओके, टोपली पण घ्या, एक एक काढूयात. आता ऐका, मोजताना पडलं चालेल, मोजताना पडलं चालेल. ओके, वन वन, एक, टू, थ्री,
Four,
four. नाही नाही, पडू दे, आता पडेल तर चालेल, आता पडलं तर चालेल ना. फोर. इथे असं चष्म्याचा सेल लावलं तर का वाटेल?
six, seven,
seven,
eight,
eight, नाईन.
आम्ही बघतोय, आम्ही बघतोय.
त्यांनी पण खाली हात ठेवले पडायला नको म्हणून.
ten,
ten, eleven, twelve आणि
eleven, twelve, thirteen,
थर्टी.
thirteen,
thirteen.
thirteen thirteen तेरा,
नाही नाही नाही, तो
thirteen thirteen.
नाही नाही नाही, हातात बघितलेला मी. माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी बघितलाय. तुम्ही पाठी घेतला तो. हा, पाठी घेतला, पाठी घेतला.
Fair enough, fair enough, fair enough, fair enough.
तेरा तेरा.
All right, all right, all right, all right. ऐका ऐका, थर्टीन,
हा, तो तो ते लास्टचे तीन ठीकच आहेत. ए,
तेरा is perfect. तेरा, तेरा, तेरा परफेक्ट, तेरा, तेरा परफेक्ट आहेत, तेरा.
तेरा तेरा.
ओके, तेरा. तर कुणालच्या टीमने तेरा गॉगल्स केलेले. जो रील not उरलं कुणाल टीम. येस येस, थांबा ना, थांबा एक.
आम्ही आमचे काढू.
त्यांचे बाबा, त्यांचे बाबा.
आता जाम चिटिंग करतो हा.
देवा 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 देवा.
अरे थांबा रे.
हो हो हो.
माझ्या सासऱ्यांचं मी बघतो.
येस येस, थांबा थांबा थांबा. करूया ना, करूया ना, करूया. मोजू ना, आपण आहोत ना.
तुझ्या सासऱ्यांचं असेल तर तुझा पण मोजला जाईल.
ओके ओके. गुगली टाकले इथे तू.
ए ए, जरा मागे मागे, जरा मागे, जरा मागे, जरा मागे.
ओके, आपण मोजा. कुणालदादाच्या टीमचे पॉइंट्स आहेत थर्टी. दोन. एकानेच काढा, एकानेच काढा, एकानेच काढा, नाही तर कन्फ्युजन होईल. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अकरा, बारा, तेरा.
हो, तुम्हाला माहितीये हे हे नाही नाही नाही. हे हे
नाही नाही.
हा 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 गेम हा गेम टाय झालाय आणि याचा सगळ्यात जास्त आनंद मला होतोय, कारण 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 मी पिसला होतोय.
हा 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 दे.
हा गेम टाय झालाय.